लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र नैना इकडे आपल्या खोट्यामध्ये कलाला सामील करून घ्यायला पाहत असते आणि ती सांगत असते, सौरव माझा बालपणीचा मित्र आहे, बालपणीचा तो मित्र आहे आणि त्याचं आमच्या घरामध्ये येणं जाणं आहे. मला त्याला बॉयफ्रेंड किंवा भाऊ असा कोणता टॅग देणं अजिबात पटलं नाही आहे आणि याच कारणासाठी आम्ही जस्ट फ्रेंड आहोत. आणि तुम्ही हवे तर कलाला विचारू शकताय, कलाला सौरव माहिती आहे, तो आमच्या घरी नेहमी ये जा करतो आणि कला पण त्याला भेटलेली आहे. तुमचा सगळ्यांचा माझ्यापेक्षा जास्त विश्वास कलावरती आहे ना, मग तुम्ही कलाला विचारा. असं म्हणत मग मात्र नैना इकडे कलाची साक्ष काढायला लागते आणि अख्ख्या घराचा विश्वास असतो, म्हणजे इवन सरोज आणि अद्वैत जरी कलावरती अविश्वास दाखवत असले तरी सुद्धा त्यांचा विश्वास असतो की कला खोटं बोलणार नाही. आणि मग कलाची साक्ष काढत असताना नैना बोलते, बोल ना कला, तू सांग सगळ्यांना की आधीपासून सौरव आपल्या घरी येतोय म्हणून. आता कला खूप मोठ्या द्विधा मनस्थितीमध्ये अडकते. आबासुद्धा कलाकडे पाहतात. आता मात्र कलाची कसोटी असते. या वेळेला कला आता नेहमीप्रमाणे खऱ्याची साथ देण्याचं ठरवते, पण त्याच वेळेला अचानकपणे इकडे राहुल विषय बदलतो. राहुल म्हणतो, हे बघ, मला ना काही गरज वाटत नाहीये कोणाची साक्ष काढायची, लहानपणीचा असला अजून कोणी असला, मग माझी जर का अशी मैत्रीण एखादी आली तर तुला चालणार आहे का? यावरती नैना म्हणते, का नाही, तुझ्या मैत्रिणी नाही आहेत का? तुझ्यासुद्धा रासभर मैत्रिणी आहेतच की. आबा म्हणतात, हे बघा, आता हा विषय इथेच थांबवा, कुणीही कसलीही साक्ष काढू नका आणि कुणी कसलेही आता पुरावे देऊ नका, बस झालं, निघाले तेवढे अब्रूचे धिंडवडे खूप झाले. पण त्या क्षणाला कलाला रिअलाइज होतं की नैनाताई आपल्याला खोटं बोलायला सांगत होती आणि ते खोटं मग आपण बोललो असतो का, आबांच्या समोर खोटं बोललो असतो का? पण नैनाताईचं जाऊ दे, तर आपण सुद्धा घरच्यांशी खोटंच बोलतोय ना, आबांशी सुद्धा खोटं बोलतोय, अद्वैतशी सुद्धा खोटं बोलतोय, आपणच त्या डिझाईन काढतोय, हे आपण सांगत नाही आहोत, हे खूप मोठी चूक आहे. नाही नाही, ज्याप्रमाणे नैनाताई खोटं बोलते हे मला पटत नाही आहे, त्याप्रमाणे मी सुद्धा खोटं बोलते हे जर का आबांना कळलं तर इतका माझ्यावरती आबांचा जो विश्वास आहे ना, तो विश्वास मी असा ढळू देणार नाही. मला या सगळ्यामध्ये काहीही करून आबांना हे सत्य सांगायला पाहिजे, पण कसं सांगू असा आता कला विचार करते आणि सत्य कळल्यावरती हा आगाऊ काय निर्णय घेईल, मला खरंच डिझायनर म्हणून ठेवेल का, मला पैसे मिळून माझ्या आईबाबांचं घर सोडवता येईल का, हा कला विचार करायला लागते आणि मनाशी ठाम निश्चय करते, काहीही झालं तरीसुद्धा आबांना सत्य समजायलाच पाहिजे असा विचार करत कला आता आबांना भेट घेते. मग कला आबांच्या समोर येते. आबा म्हणतात, काय झालं सुनबाई, तुला काही बोलायचं आहे का? कारण मगापासून तू ना मला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतेस. कला म्हणते, आबा मी ना तुमच्याशी खोटं बोलले. आबा म्हणतात, माझ्याशी आणि खोटं?
तू माझ्याशी कधीतरी खोटं बोलशील असा मला बिलकुल विश्वास नाही वाटत आहे. यावरती कला म्हणते, हो आबा, मी तुमच्याशी खरंच खोटं बोललेली आहे. यावरती आबा म्हणतात, अगं सुनबाई काय खोटं बोललीस तू? यावरती कला सांगते, आबा म्हणजे तुम्हाला अद्वैतने सांगितलं होतं ना की स्वामीनाथन आपल्याकडे आले होते, स्वामीनाथनला काही डिझाईन हव्या होत्या, त्या स्वामीनाथनला डिझाईन आता मात्र दिलेल्या आहेत त्या त्या सानिकाच्या मैत्रिणीने. सानिकाच्या मैत्रिणीने सानिकाची मैत्रीण दुसरी तिसरी कडू कोणी नसून आबा ती मीच आहे. आबा म्हणतात, सुनबाई काय बोलतेस तू हे, मग हे तू आधी का नाही सांगितलंस? यावरती कला आता सगळं आबांना डिटेलमध्ये माहिती सांगते. कला आबांना सांगते, आबा खरं सांगू का तर मला न म्हणजे पहिल्या वेळेला ज्या वेळेला स्वामीनाथन आले होते तेव्हा मी पाहिलं होतं की त्यावेळेला आपले डिझाईन तयार नव्हते म्हणून ते खूप चिडले होते. आणि त्याच वेळेला मग मात्र इकडे मला समजलं की सानिकाची नोकरी धोक्यात आहे आणि आपल्या डिझाईन पण धोक्यात आहेत. म्हणून मी असा विचार केला की या सगळ्यामध्ये मी थोड्याफार डिझाईन बनवेन, कारण माझं ना जगदंब स्टोअर आहे ना, हे जगदंब स्टोअर याच्यामध्ये मी ना मी बरंचसं काहीतरी केलेलं आहे म्हणजे डिझाईन वगैरे. यावरती आबा म्हणतात, अगं मग हे सगळं तू आधी का नाही सांगितलंस? यावरती मग मात्र कला म्हणते, आबा दुसऱ्या वेळेला मी जे काम केलं ना त्यात माझा स्वार्थ होता. आबा म्हणतात, स्वार्थ? कसला स्वार्थ? कला सांगते, आबा म्हणजे या सगळ्यामध्ये मी आत्ता ज्या डिझाईन दिल्या ना त्या डिझाईन माझ्या आईवडिलांच्या माझ्या आईवडिलांचं घर वाचवण्यासाठी मला पैसे हवे होते. आबा म्हणतात, मग तुला पैसे मिळाले का? यावरती कला म्हणते, नाही, अद्वैत देणार आहे, पण ते पैसे घेण्याआधी मला ना सगळं खरं खरं तुमच्यापर्यंत पोहोचवावं असं वाटलं. आबा म्हणतात, ही तर चांगली गोष्ट आहे. मग आबा अद्वैतला बोलवतात. अद्वैतला बोलवल्यावरती आबा म्हणतात, सुनबाई काय सांगते? यावरती अद्वैत घाबरतो. आबा खूप राग आल्याचं नाटक करतात आणि त्यावरती अद्वैत म्हणतो, काय सांगते? यावरती आबा म्हणतात, सुनबाईने काय सांगितले लक्षात आहे का? अरे ती ती डिझायनर सानिकाची दुसरी तिसरी कोणी नसून आपली कलाच आहे. यावरती अद्वैत म्हणतो, काय हे तिने तुम्हाला सांगितलं? कालपासून मी विचारतोय तर एकही शब्द बोलायला ती तयार नव्हती, अशी ही. यावरती आबा म्हणतात, म्हणजे म्हणजे तुला कळलं होतं? कला सांगते, हो आबा, म्हणजे हा मला विचारत होता पण ना मी याला खरं सांगितलंच नाही. आबा म्हणतात, कशी सांगेल ती खरं, कारण तुझं थो तोंड नेहमी तिच्यावरती ओरडण्यासाठीच उघडलेलं असतं, बरोबर की नाही? म्हणून आता मला वाटतंय की तू ना या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये सुनबाईला ऑफिसमध्ये खूप महत्त्वाच्या पोस्टवरती तुला आता ठेवावं लागेल, कारण ज्यामुळे जिच्यामुळे स्वामीनाथनची डिझाईन आपल्याला मिळाली आणि त्याच मुलीला असं आपण आता घरामध्ये तिची कला डांबून ठेवू शकत नाही.
हे ऐकल्यावरती राहुलचं चेहरा मात्र पडतो. तोपर्यंत सगळे तिकडे आलेले असतात. राहुल विचार करतो, म्हणजे आधी हा अद्वैत डोक्यावरती नाचायला होता, आता ही कला आली, म्हणजे आता ऑफिसमध्ये काम करणं इतकं अवघड झालं असेल ना. तोपर्यंत श्रीकांत येतो आणि काय, स्वामीनाथनच्या डिझाईन या मुलीने बनवल्या, कसं शक्य आहे? यावरती रजनी म्हणते, कला अगं इतकं तुझ्या अंगामध्ये गुण आहेत आणि तू काही बोललीच नाहीस ग, खरंच कला तू खूप ग्रेट आहेस. यावरती मग मात्र नैना म्हणते, सिरियसली स्वामीनाथांनी नक्की हिचंच नाव घेतलं ना, कारण स्वामीनाथांना मी माझा पोर्टफोलिओ दिला होता, स्वामीनाथांना मी ना मॉडेलिंगसाठी बोलला असेल, तुम्ही विचारा नक्की की त्यांनी कला की नैना चांदेकरांची सून म्हटले असतील ते. यावरती आबांचं डोकंच फिरतं. आबा म्हणतात, काय म्हणजे तू स्वामीनाथांना तुझे फोटो the less? अगं चांदेकरांची सून अशी अब्री अब्रू अब्रू वेशीवर टांगत नाही, तू काय मॉडेलिंग करणार होतीस या ह्याच्यामध्ये? यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो, आणि स्वामीनाथांनी आम्हाला काहीच नाही सांगितलेलं आहे, हे आमचं आम्हालाच कळलंय की कलाच्या डिझाईनमुळे स्वामीनाथांचं कॉन्ट्रॅक्ट आम्हाला मिळालेलं आहे. असं म्हणत आता अद्वैत कलाची बाजू घेत नैनाचं तोंड बंद करतो. आता मात्र आबा अद्वैतला घेऊन ऑफिसला येतात. आबांचा निर्णय झालेला असतो. आबा सानिकाला बोलवतात. सानिकाला बोलवून आबा सांगतात, काय ग तुझ्या मैत्रिणीचं नाव काय आहे? यावरती कला सांगते, सानिका तुला आता लपवाछपवी करायची गरज नाहीये, म्हणजे माझंच खरं चुकलं, मी या आधीच आबांना खरं सांगायला हवं होतं, कारण खोटं बोलून कधीही कोणतंही काम नीटपणे होत नसतं आणि त्याचमुळे मला ना आता या सगळ्यामध्ये खरंच बोलायचं आहे. मी आबांना सांगितलंय, तू टेन्शन घेऊ नकोस. सानिका म्हणते, बरं झालं मॅडम, ज्याचं क्रेडिट आहे ते त्याला मिळालं ना की उत्तम. असं म्हणत सानिका सुद्धा सुटकेचा निश्वास सोडते. दरवेळेला अद्वैतच्या ओरडापासून वाचण्यासाठी सानिका आता मात्र खुश होते. त्यावेळेला आबा म्हणतात, हे बघ अद्वैत, तू ना सुनबाईला आपल्या ऑफिसमधली जी मेन डिझायनरची पोस्ट आहे ती पोस्ट दे. यावरती सानिका सांगते, आबा म्हणजे माझी नोकरी गेली का? आबा म्हणतात, नाही ग, तू एक डिझायनर, अजून आपल्या अनेक ब्रँडच्या डिझायनर आहेत ना, त्या डिझायनरची हेड असेल कला, म्हणजे कला सगळ्या आपल्या प्रत्येक पेढीवरच्या डिझाईनची अपडेट्स घेईल, त्याच्यामध्ये काही बदल हवेत ते घडवेल किंवा त्याला एक आपला टच देईल. कला म्हणते, आबा मला हे जमेल ना? आबा म्हणतात, शंभर टक्के. त्यावरती मग मात्र अद्वैत तिकडे येतो आणि खोटं बोलल्याच्या आरोपाखाली सानिका तुझी नोकरी मी खाऊ शकतो बरं का? सानिका म्हणते, सॉरी सर. यावरती कला म्हणते, अद्वैत तू तिला किती हे करणार आहेस, म्हणजे खरं सांगू तर तिने माझ्या बोलण्यावरून खोटं बोलले ना. यावरती अद्वैत म्हणतो, म्हणूनच म्हणूनच मला तिचा राग आलेला आहे की ती माझी एम्प्लॉई असून सुद्धा तिने तुझी का साथ दिली, तुझी साथ देण्याचं कारण तरी काय? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सानिकाची बाजू घेत कला तिला सावरून धरते. कला सांगते, तिचा काही याच्यामध्ये दोष नाही आहे, तू तिला काही बोलू नको. फायनली आबांनी कलाला खूप मोठं स्थान दिलेलं असतं, पण या सगळ्याचा परिणाम मात्र आता होणार असतो तो तो परिणाम होणार असतो इकडे आता राहुल आणि आता रोहिणीच्या ह्याच्यावरती. कारण ऑलरेडी का इकडे अद्वैतमुळं जे नातं आता म्हणजे जे कंपनीमधलं स्थान असतं ते सुद्धा स्थान नाही आणि आता कला आल्यामुळे अजून डाऊन होणार, त्यामुळे दोघंजणं घाबरलेले असतात.